नमस्कार, मी swati आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमचा अचानकच बाहेर जायचा प्लॅन झाला. आम्हाला जायचे होते भीमाशंकरला. तरी देखील मी सकाळी साडेचार वाजता उठून घरातील सर्व कामे आवरून या ब्लाऊजला हुक लावायचे राहिले होते ते हुक्स लावून घेतले आणि एका पिशवीत घालून खिडकीला बांधून ठेवले. आणि मी त्यांना मेसेज केला की तुम्ही इथे इथे मी पिशवी ठेवली आहे, घेऊन जावा म्हणून. त्यांना आजच पाहिजे होता. नंतर आम्ही भीमाशंकरला पोहोचलो. भीमाशंकरला आज खूपच गर्दी होती. बहुतेक रविवार असल्यामुळे आणि श्रावण महिना असल्यामुळेही ही गर्दी असेल. आमचे काही आतून दर्शन झाले नाही आणि मुखदर्शन देखील झाले नाही. आम्ही बाहेरच्या बाहेरून कळसाचे दर्शन घेतले आणि माघारी आलो. बघा, पार्किंगमध्येही खूप गाड्यांची गर्दी होती, अतिशयच गर्दी. त्यामुळे मोठा असा काही व्हिडिओ मला रेकॉर्ड करता आला नाही. पुढे पे चेरीबरोबर फोटोज काढून घेतले. नंतर हॉटेलमध्ये येताना जेवायला गेलो. येताना आम्ही पनीरची रोटी, दाल तडका, शेवभाजी खाल्ली आणि नंतर साडेनऊ वाजता आम्ही घरी आलो. म्हणजे जवळपास साडेपाच वाजता घर सोडले. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.